कांद्याचे दर घसरले, सर्वसामान्यांना दिलासा. काही आठवड्यांपूर्वी ग्राहकांना अधिकचे पैसे मोजून कांद्याची खरेदी करावी लागत होती, पण कांद्याच्या झालेल्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर राज्यात घसरले. त्यामुळे ग्राहकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. बाजारात नवीन कांदे आलेत, त्याचे देखील दर कमी झालेत. नवीन कांदे हे निर्यात होत नसल्यानं कांद्याचे दर कमी झालेत. परिणामी याचा ग्राहकांना मात्र फायदा होतोय. सध्या कांदा चाळीस ते पन्नास रुपये किलोनं विकला जातोय.
हाँ.
अभी जो कांदा का अ, भाव है वो अभी कम हो गया, वो चालीस से लेके पचास रुपया तक चल रहा है, तो आप क्या बोलेंगे?
हम्म। अच्छा हो गया, थोड़ा कम हो गया है। ये रसोई का budget थोड़ा अच्छा हो गया है और तो सब महंगा है। खाली कांदा का भाव उतर गया है तो उससे क्या होता है? कुछ नहीं होता है और सब तो महंगा है। दाल का भाव भी कम होना चाहिए। दो सौ रुपया किलो दाल है, गरीब लोग कैसे खाएंगे? जिसका कमाई नहीं है वो कैसे खरीद कर खाएंगे? ये तो सरकार को सोचना चाहिए ना।
कांद्याची बाजार जी आता कमी झाली आहे ते नवीन कांदे आल्यामुळे झालेली आहे. अबजामध्ये कसं होतं, जुने कांदे जे परदेशी जात होते ते आता थांबले आणि नवीन कांदे आले. आता नवीन कांदे काय प एक्सपोर्ट होत नाही, त्या कारणामुळे ही बाजार कमी झालेली आहे. आणि दुसरं काय, उलट चांगलंच झालं, नवीन कांदे आले त्याच्यामुळे बाजार पण कमी झाली, नाहीतर गिऱ्हाईकांना लय भरपूर त्रास होतो. जुने कांदे ऐंशी रुपये किलो, सत्तर रुपये किलो परवडत नव्हते. आता नवीन कांदे आले, चाळीस रुपये किलो आहे, तीस रुपये किलो आहे, त्यामुळे गिऱ्हाईकांवरती भरपूर चांगलं.
आता ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
गिऱ्हाईक आता व्यवस्थित घेतात, जुनं नवीन कांदे घेतात, जुने कांदे नाही विचारत आता कोण.
Loknayak news.